मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण सर्वजण क्रमशः श्रवण करत आहोत. आपली दररोजची प्रथा अशी आहे की आपण या चरित्र अभ्यासाच्या सुरुवातीला महाराजांना मनोभावे वंदन करतो आणि पुढे महाराजांच्या चरित्राचा भाग बघतो. आज सुद्धा आपण महाराजांना अगदी अंतःकरणापासनं मनोभावे हात जोडूयात, त्यांना अभिवादन करूयात. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, दररोज सकाळी अकरा वाजता आपण आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरून श्री महाराजांच्या चरित्राचा भाग प्रसारित करत असतो. आजच्या भागामध्ये आपण शिरण्यापूर्वी आपण कालच्या भागात कुठपर्यंत आलो ते बघणार आहोत. समर्थ सद्गुरू श्री गोंदवलेकर महाराजांनी आपली धर्मपत्नी अर्थात सौभाग्यवती सरस्वती आई साहेब यांना आपल्या सद्गुरूंच्या म्हणजे तुकामाईंच्या भेटीला येळेगावला नेलं. त्याच्यानंतर त्यांच्याकडनं नाशिकला काही काळ तपश्चर्या करून घेतली. त्यांना योगमार्गाची दीक्षा दिली, त्यांना अध्यात्मशास्त्राचे धडे दिले आणि परमार्थाच्या वाटेवर ते त्यांचं आसन महाराजांनी सुस्थिर केलं आणि त्यांची परमार्थ मार्गातली साधना सुरळीत सुरू झाली आहे याची परीक्षा करून, याची खात्री करून श्री महाराजांनी त्यांना आपल्या घरी परत पाठविण्याकरता आपलेच नाशिकमधले एक शिष्य श्री कृष्णाजी त्रिंबक यांच्याकडे त्यांना घरी पोहोचविण्याची कामगिरी सोपवून श्री महाराज मात्र पुन्हा उत्तरेकडे भगवंताच्या तपश्चर्येकरता म्हणण्यापेक्षा भगवंतानी जे कार्य त्यांच्यावरती सोपवलं होतं ते कार्य करण्याकरता उत्तर दिशेकडे निघून गेले.
इकडे महाराजांचे सत्शिष्य श्री कृष्णाजी त्रिंबक यांनी अत्यंत प्रेमाने आपल्या गुरुपत्नीला वंदन केलं, अभिवादन केलं आणि त्यांना आपल्या घरी ते घेऊन गेले. कृष्णाजी पंतांनी, त्यांच्या सौभाग्यवतीने, त्यांच्या घरातल्या सर्व मंडळींनी गुरुमातेला साष्टांग नमस्कार घातला. कृष्णाजी पंतांच्या पत्नीने मातोश्री सरस्वती आई साहेब यांना न्हायला घातलं, त्यांच्या जटा सोडवल्या, त्यांच्या हातामध्ये बांगड्या भरल्या, गळ्यामध्ये मंगळसूत्र पुन्हा बांधलं, कपाळाला कुंकू लावलं, अंगी साडी चोळी नेसवली. दोन चार दिवस त्यांना आग्रहाने ठेवून घेतलं आणि नंतर कृष्णाजी पंतांसह स्वतः तिला घेऊन ते सर्वजण निघाले. नात्या पुत्याला आईसाहेबांची सख्खी बहीण होती, तिच्या घरी त्यांना आणून सोडलं. सरस्वती आईसाहेब तिथे आले आहेत हे कळल्यानंतर त्यांचे आई वडील, त्यांचे इतर सर्व नातेवाईक त्यांना भेटायला आले. श्री महाराजांसोबतच्या प्रवासामध्ये काय काय घडलं, काय काय गमती जमती झाल्या, तुकामाईंचं दर्शन कसं झालं, तुकामाईंना ते कसे भेटले, तुकामाईंजवळ अपत्य प्राप्तीसाठी आशीर्वाद कसा मागितला, नंतर नाशिक इथं योगसाधना कशी केली आणि या योगसाधनेमध्ये कोणकोणते कष्ट पडले, कसे कसे उपवास सोसावे लागले, कसं कसं आणखीन त्या ठिकाणी योगसाधनेमध्ये स्वतःला तापवून काढावं लागलं वगैरे गोष्टींचं वर्णन त्यांनी आपल्या माहेरच्या मंडळीजवळ केलं. आणि ते ऐकून त्यांच्या आईंना वाटलं की या आपल्या मुलीला फार कष्ट पडले. त्या म्हणाल्या सुद्धा, बाळ तुला फार कष्ट झाले, पण आता त्याला इलाज नाही, कदाचित तुझ्या दैवामध्येच ही परमार्थ साधना लिहिलेली असावी. असं बोलून जेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी आलं तेव्हा सरस्वतीबाई आपल्या मातापितरांना म्हणाल्या, मी तुम्हाला काय सांगू, परंतु तुमचं भाग्य फार फार थोर, म्हणून तुम्हाला असा जावई मिळाला हे मात्र विसरू नका. त्यांनी माझं परमकल्याण केलंय. नंतर गोंदवल्याला पत्र धाडून काही दिवसांनी त्या सासू सासऱ्यांना भेटण्यासाठी गेल्या. महाराजांची ख्याली खुशाली सांगितली, सासू सासऱ्यांचंही समाधान केलं. त्यांना देखील आपल्या प्रवासातले परमार्थ साधनेतले अनेक प्रसंग सांगितले. आणि श्री महाराज अलौकिक पुरुष कसे आहेत, ईश्वरावतार कसे आहेत याची साक्ष त्यांना पटवून दिली.
त्या गोंदवलीला राहिल्या आणि आपल्या ध्यानधारणेचा अभ्यास त्यांनी पूर्ववत चालू ठेवला. घरातली कामं चालू असताना त्यांचं नामस्मरण सारखं चालू असायचं. आपल्या मानस पूजेमध्ये त्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचीच पूजा करायच्या आणि त्यांची वृत्ती त्यावेळेला विशेष तल्लीन व्हायची आणि श्री महाराज प्रत्यक्ष भेटल्याचा आनंद त्यांना व्हायचा. इकडे महाराज नाशिकहून जे निघाले ते सरळ पुन्हा इंदूरला गेले, तिथनं काशीला गेले, काशीतून अयोध्येला पोहोचले, अयोध्येतून नैमिषारण्यात गेले आणि तिथे काही दिवस राहून पुन्हा गोंदवलीस परत आले. यावेळी जवळजवळ दहा महिन्यांनी श्री महाराज पुन्हा गोंदवल्याला परत आले होते. त्यानंतर मात्र महाराज बरीच वर्ष गोंदवल्यात राहिले, कुठं काही बाहेर गेले नाहीत. सन अठराशे शहात्तर सत्याहत्तर साली एक मोठं भीषण संकट त्यावेळेला सर्वांवरतेच गुदरलं, ज्यावेळेला महाराज गोंदवल्यात होते. या काळात गंमत अशी घडली की इसवी सन अठराशे शहात्तर सत्याहत्तरचा तो काळ आणि या काळात मात्र सर्वच ठिकाणी मोठ्या दुष्काळाचा कहर उडाला. त्यावेळेला इंग्रजांचं सरकार होतं, त्यामुळं सरकारनं थोडीफार दुष्काळी कामं सुरू केली असतील नसतील, पण त्यांनी काही लोकांची उपासमार, लोकांच्या हालापेष्टा टळल्या नाहीत. आणि मग मात्र श्री महाराजांनी गोंदवल्याला आपल्याच मालकीच्या शेतामध्ये एक दुष्काळी काम सुरू केलं. त्यांनी जवळजवळ दीडशे बैलगाड्या कामावर लावल्या. शेतातली माती काढून आणखीन त्या ठिकाणी या शेतातली माती काढावी आणि दुसऱ्या शेतात नेऊन टाकायची, असं काम त्यांनी या बैलगाडीतल्या गाडीवानांकडून करून घ्यावं. काम करणाऱ्या प्रत्येक माणसाला रोज एक भाकरी आणि एक भांड भरून आमटी द्यावी आणि महाराज पोटाला अन्न देतात हे कळल्यावर ते गोंदवल्यातलेच नव्हे तर आजूबाजूच्या खेड्यापाड्यातले गरीब लोक सुद्धा कामाला यायला लागले. श्री महाराजांनी आपली कोठारं उघडी केली आणि जो आपल्याकडे कामाला येईल त्यालाही आणि जो फक्त आपल्याला भेटायला येईल त्यालाही आणि जो अन्न मिळेल या आशेने येईल त्यालाही, जो येईल त्याच्यासाठी महाराजांनी खुलं अन्नछत्र चालू केलं. त्या काळात इसवी सन अठराशे शहात्तर सत्याहत्तर मध्ये महाराजांच्या घरात दररोज किती माणसं जेवत असतील याची कल्पना जर आपण केली ना आणि तो आकडा जर आपण ऐकला तर आपल्याला आश्चर्य वाटेल की त्यावेळेला अठराशे शहात्तर सत्याहत्तर मध्ये महाराजांकडे दररोज दीड दोन हजार मनुष्यांना घेऊन जायचं.
गावचे काही लोक, घरातली काही मंडळी हे सगळे एकत्र यायचे, या सगळ्यांकरता स्वयंपाक बनवायचे. इतक्या भाकरी त्यावेळेला भाजल्या जायच्या, त्यांच्यासाठी आमटी तयार केल्या जायची, भात तयार केला जायचा आणि या सगळ्यांवर ते अन्नपूर्णा स्वरूप असणाऱ्या मातोश्री आईसाहेब सरस्वती यांची देखरेख असायची. आणि भाकऱ्या तयार झाल्यावर श्री महाराज आपल्या हाताने त्या सगळ्या लोकांना ते अन्न वाढीत असत, आग्रह करू करू वाटीत असत. भाकरी देत असताना भुकेने व्याकुळ होऊन अन्नासाठी हापापलेले ते जीव पाहून महाराजांच्या डोळ्याला मात्र अश्रुधारा लागायच्या. आणि महाराजांचं हे अन्नछत्र चालू असताना एक गंमत घडली. आपल्या गोंदवल्यापासून जवळच औंधचं संस्थान होतं, वडूज, आणि वडूजून थोडं पुढे गेले की औंध. तिथे औंधचा राजा, औंधचे राजे साहेब, श्रीमंत पंतप्रतिनिधींचं ते संस्थान होतं. आणि हे श्रीमंत पंतप्रतिनिधी औंधचे राजे साहेब एक दिवस सहज गोंदवल्याहून औंधला चालले होते आणि त्यावेळेला त्यांनी प्रचंड समुदाय, जनसमुदाय जमा झालेला पाहिला आणि इतके हजारो लोक कशा करता जमा झालेत हे पाहून राजेसाहेबांनी गाडी थांबवली आणि ते गाडीतनं खाली उतरले. आणि गाडीतनं खाली उतरून बघतात तर हे सर्व लोक जेवणाकरता म्हणून श्री महाराजांकडे आलेले होते. महाराजांचं खुलं अन्नछत्र चालू होतं आणि औंधच्या राजाला देखील प्रश्न पडला की इतक्या सगळ्या लोकांना कामावर ते बोलावून त्या सगळ्यांचा पोशिंदा होणारा, त्या सगळ्यांना पोसणारा हा कोण नवीन राजा आहे असं त्यांनी लोकांना विचारलं. आणि त्यावेळेला महाराजांचं नाव, ब्रह्मचैतन्य महाराजांचं नाव औंधच्या राजेसाहेबांना कळल्यानंतर औंधचे राजेसाहेब स्वतः श्री महाराजांच्या दर्शनाला आले. महाराजांना साष्टांग नमस्कार घातला, महाराजांना त्यांनी धन्यवाद दिले आणि महाराज करीत असलेलं हे समाजकार्य, हे सामाजिक कार्य, हे दुष्काळी कार्य याविषयीची माहिती औंधच्या राजेसाहेबांनी सरकारपर्यंत म्हणजे ब्रिटिशांपर्यंत कळविली. ब्रिटिश सरकारला देखील महाराजांच्या विषयीचा आदर त्यांच्या मनामध्ये निर्माण झाला आणि पुढे एकेकाळी पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये काही विठ्ठल रुक्मिणींच्या दागिन्यांवरून बडवे उत्पादांमध्ये काही वाद निर्माण झाला होता आणि काही लोकांना अशी शंका होती की विठ्ठल रुक्मिणींचे काही दागिने चोरीला गेलेले आहेत. आणि त्यावेळेला इंग्रज सरकारने मात्र श्री महाराजांना तो न्यायनिवाडा करण्याकरता, तो तंटा सोडविण्याकरता ब्रिटिशांनी श्री महाराजांचं हे दुष्काळातलं पूर्वीचं समाजकार्य पाहिलेलं असल्यामुळे महाराजांवर ते तत्कालीन सरकारचा देखील विश्वास होता. आणि महाराजांनी सरकारला पत्र, आपलं ब्रिटिश सरकारने महाराजांना पत्र धाडलं की असा असा तंटा पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणींच्या पुजाऱ्यांमध्ये निर्माण झालाय, तुम्ही न्यायाधीश म्हणून तिथे जा, हा तुमच्या धर्माचा तंटा आहे, त्याच्यामुळे हा तंटा तुम्हीच सोडविलेला बरा, आम्ही परधर्मीय पडतो, त्याच्यामुळे आम्ही तुमच्या श्रद्धास्थानाच्या तंट्यामध्ये हात घालू इच्छित नाही. ब्रह्मचैतन्य महाराजांना विनंती केली होती इंग्रज सरकारने आणि मग ब्रह्मचैतन्य महाराजांनी तो तंटा सोडविला होता आणि बडव्यांना आणि उत्पातांना समज दिली होती की आपण सर्वजण भगवंताचे चाकर आहोत, आपण सर्वजण भगवंताचे सेवक आहोत, भगवंत आपल्याला सगळ्या बाजूंनी बघतोय आणि भगवंताच्या दाराशी कुणी बेईमानी करू नये. अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक इथे चंद्रभागेच्या तीरावर ते उभा आहे आणि त्याच्यासमोर वाईट वेडी वाकडी वागणूक जो करेल त्याला भगवान शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही, अशी चांगली कान उघडणी महाराजांनी त्या तंट्याच्या वेळेला केलेली होती. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या दुष्काळातल्या कार्याची दखल औंधच्या राजेसाहेबांनी घेतली आणि महाराजांचं हे सत्कार्य ब्रिटिश सरकारला कळविलं आणि ब्रिटिश सरकारची श्रद्धा देखील श्री महाराजांवर ते अशा रीतीनं निर्माण झाली होती की हे खूप मोठे सत्पुरुष आहेत, हे फक्त देवभक्त नाहीत तर हे देशभक्त देखील आहेत आणि हे चांगल्या पद्धतीचं समाजकार्य देखील करतात, असा लौकिक अठराशे शहात्तर सत्याहत्तरच्या दुष्काळी कामात महाराजांनी जे कार्य केलं त्याच्यामुळे महाराजांचा झाला. महाराज खऱ्या अर्थाने रामाचं कार्य करणारे होते, खऱ्या अर्थाने श्रीरामचंद्राची भक्ती करणारे होते. रामराज्य रामराज्य ते या पलीकडे दुसरं कोणतं असतं? जनतेतला जनार्दन ओळखून त्याची सेवा श्री महाराज अन्नदानाच्या रूपानं करत होते. आज देखील महाराजांच्या दरबारामध्ये गोंदवल्याला हजारो लाखो लोक दररोज येऊन जेवून जातात. महाराजांचे सद्गुरू श्री तुकामाईंनी महाराजांना असा आशीर्वाद दिला होता, असं म्हणतात की माझ्या दारात दररोज जेवढं अन्नदान होणार नाही त्याहून मोठा अन्नदान दररोज तुझ्या दारात होत जाईल. आणि तो महाराजांच्या सद्गुरूंनी दिलेला आशीर्वाद आज गोंदवल्याला आपण चमत्कार या स्वरूपात बघतो आहोत. चमत्कार चमत्कार जो असतो तो ह्याच्यापेक्षा निराळा काही नसतो. महाराजांच्या काळात जे अन्नछत्र चालू झालं होतं ते अन्नछत्र इसवी सन अठराशे सत्याहत्तर शहात्तरच्या काळामध्ये चालू झालेलं ते अन्नछत्र आज देखील महाराजांच्या दरबारात अविरतपणे चालू आहे. आणि महाराज तिथे उभे आहेत साक्षात, म्हणून तिथनं कोणी विनमुख जात नाही, कोणी उपाशी जात नाही. एवढं मोठं अन्नछत्र, एवढं मोठं अन्नदान महाराजांच्या दरबारात होतं. हा युगा या युगातला सगळ्यात मोठा चमत्कार आहे. मात्र महाराज ज्यावेळेला अन्नदान करायचे ना, लोकांना भाकरी घालायचे, आमटी घालायचे, पोटभर जेवू घालायचे, त्यावेळेला महाराज हात जोडून त्या साऱ्या दुष्काळी जनतेला सुद्धा विनंती करायचे की हे अन्न मी तुम्हाला देतोय असं समजू नका, हे अन्न रामाने तुमच्यासाठी पाठवलंय, हे अन्न रामाचा प्रसाद म्हणून स्वीकारा आणि माझ्या रामाचं नाव घ्या. श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी महामंत्र. या महामंत्रातनं तुम्ही रामरायाचं स्मरण करा, रामरायाच्या चरणी तुमचं अनुसंधान ठेवा आणि माझ्या रामाचं नाव घ्या, असं प्रेमाने महाराज लोकांना सांगायचे. आणि लोक देखील श्री रामचंद्रांच्या अनुसंधानामध्ये तल्लीन होऊन जायचे. असे आपले श्री ब्रह्मचैतन्य महाराज. या ब्रह्मचैतन्य महाराजांच्या भेटीला अनेक त्या काळातले देशभक्त देखील येऊन गेले होते आणि त्यांच्याबरोबरचे महाराजांचे काही सुंदर असे प्रसंग घडलेले आहेत. हे सगळे प्रसंग आपल्याला बघायचेत, मात्र ते प्रसंग आपण यानंतरच्या भागामध्ये बघणार आहोत. माझी सगळ्यांना विनंती असणार आहे की आपण सगळ्यांनी हे गुरुकुल शिक्षा नावाचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यांना मिळेल. महाराज चरित्राचे आतापर्यंत झालेले सगळे भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर ते असणारी जी प्लेलिस्ट आहे ती ओपन करा आणि त्यातले सगळे व्हिडिओ मनःपूर्वक ऐका. या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही तुमच्या सगळ्यांसाठी दिलेली आहे. हे श्री महाराजांचं चरित्र विस्तृत स्वरूपातलं असं चरित्र यूट्यूबवर उपलब्ध असणारं मला वाटतं हे एकमेव असं महाराजांचं विस्तृत स्वरूपातलं चरित्र असावं. हे चरित्र आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्या घरातले आबालवृद्ध, महाराजांचे भक्त, स्त्रिया पुरुष, तरुण मंडळी, लहान बाळं या सगळ्यांना श्री महाराजांच्या चरित्राचा हा भाग दररोज ऐकवा. कळत नकळत श्री महाराजांची भेट या चरित्राच्या माध्यमातून आपली महाराजांशी दररोज या निमित्ताने होईल अशी एक प्रार्थना तुमच्या चरणी ठेवतो आणि आजचा भाग श्री महाराजांच्या चरणी समर्पण करतो आणि इथेच थांबतो. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मलाई तुके रघुराया.
देई मला.